Pune शहरातील जे एस पी एम शिक्षण संस्थेच्या hadapasar शैक्षणिक संकुलामध्ये जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे, योग गुरु स्नेहल बारी, डॉक्टर मारुती काळबांडे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचं स्वागत ग्रंथ देऊन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं योग गुरु यांनी सर्व विद्यार्थी आणि उपस्थित प्राचार्य, प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, पालक यांना जीवनामध्ये योगाचं महत्त्व काय आहे हे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवलं आणि त्याचं अनुकरण सर्वांनीच आज योगा दिनी केलेलं आहे. सदरील कार्यक्रम चालू असताना काही काळ पाऊस देखील बरसला, परंतु त्या ठिकाणी चार हजार विद्यार्थी आणि सर्व कर्मचारी यापैकी कुणीही या कार्यक्रमापासून दूर झालं नाही. कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने पावसात सुद्धा आपला सहभाग नोंदवला आणि सकाळी आठ ते साडेनऊ वाजेपर्यंत सर्वांनीच योगासनं करून योगा दिन उत्साहात साजरा केला. संकुलामधील सर्व शाळा, महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी, सुपरवायझर आणि सफाई कामगार आदी या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून हा योग दिन देशभर मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून जे एस पी एम शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि सचिव तसेच राज्याचे माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या प्रेरणेमधून माननीय श्री गिरिराज सावंत, उपाध्यक्ष जे एस पी एम आणि Shri Rishiraj Sawant, trustee J S P M तसेच T S S S M यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम साजरा केला जात आहे, असं संकुल संचालक डॉक्टर वसंत बुगडे यांनी आपल्या मार्गदर्शनातून यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सिग्नेट स्कूलच्या प्राचार्या कल्पना निलाखे मॅडम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन जे पी एस स्कूलच्या उपप्राचार्य काकोली मॅडम यांनी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महाराष्ट्र गीत आणि राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता झाली. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.